नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Intelligence Bureauची जी एक महाभरती आलेली आहे त्याबद्दल पूर्ण माहिती सांगितली. चार हजारच्या आसपास म्हणजे तीन हजार सातशे जागा आलेल्या आहेत. आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या जागांपैकी खूप जास्त जागा आहेत, म्हणून ही एक खूप सारखं सारखं वारंवार सांगते मी, तुम्ही ऐकून घ्या, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर त्यासाठी मी मार्गदर्शनासाठी तुमच्यासाठी काही कोर्स घेऊन आलेले आहे. एक्झाम पॅटर्न कसा आहे तो तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा, आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. Tier one, tier two, tier three अशा तीन टियर्समध्ये आपली एक्झाम होणार आहे. आणि त्या संदर्भातच जे कोर्सेस आहे ते मी आता तुम्हाला सांगते. फर्स्ट कोर्स, तीन प्रकारचे कोर्सेस आहेत, हे बघा, एक, दोन आणि तीन. आता प्रत्येका कोर्सची डिटेल माहिती सांगते मी तुम्हाला, कशात काय कव्हर होईल. फर्स्ट कोर्समध्ये टियर वन, टू आणि थ्री तिन्ही गोष्टी कवर्ड असतील. टियर वन म्हणजे तुमची objective type O M R शीटवरती गोळे करायची परीक्षा आहे, ती कव्हर होईल. पाचही विषय तुमचे त्याच्यामध्ये कवर्ड होतील. त्यानंतर टियर टू जी आहे डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणारे एसे आहे, लॉंग तुम्हाला आन्सर्स दोन लिहायचे आहे आणि कॉम्प्रिहेन्शन आहे, ते पण याच्यामध्ये कवर्ड होईल. आणि थर्ड फायनल स्टेज आहे interview, that also will be covered in this course. Okay, तिन्ही आपल्या ज्या स्टेप्स आहेत त्या याच्यात कवर्ड होतील. सेकंड टियर जी आहे, सेकंड कोर्स जो आहे आपला तो फक्त टियर वनसाठी आहे. बाकीचे हे टियर्स याच्यामध्ये आपण कव्हर करणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल आधी मी फक्त ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम देतो त्यानंतर पुढचं बघतो, तर तुम्ही हा कोर्स घेऊ शकता. ठीक आहे, हे दोन्ही जे आहेत ते पेड आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा आत्ताच क्लिअर करायची आहे, हंड्रेड पर्सेंट अभ्यास करायचा आहे, you have that much trust in yourself की मी आत्तापर्यंत U P S C M P S सीचा अभ्यास करायचो, माझं जनरल नॉलेज, करंट अफेअर्स सगळं मी कव्हर करू शकतो, फक्त ते मी U P S C M P S C लेवलच्या अभ्यासाने त्या हिशोबाने करायचो. पण आता आय बीसाठी I B अनुरूप कसा अभ्यास करावा मी, त्या लोकांनी हे कोर्सेस जे आहेत ते प्रेफर करू शकतात. आता Sangamमध्ये आपण नेहमी एक गोष्ट फॉलो केली आहे, जे फक्त फीस पे करू शकतात त्यांच्यासाठीच आहे Sangam असं नाही. काही विद्यार्थी असे असतात ज्यांना एक्झाम क्रॅक करायचे असतात पण काही कारणास्तव ते फीस पे नाही करू शकत किंवा जेवढा आपल्या कोर्सची अमाऊंट आहे तेवढी पे नाही करू शकत. तर आम्हाला नेहमी असं वाटतं त्या विद्यार्थ्यांनी मागे सुटाव नाही, म्हणून स्पेशली हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ही जी आपली थर्ड बॅच आहे ती असणार आहे फ्री मेंटॉरशिप, कॅपिटलमध्ये लिहत आहे, ठीक आहे.
फ्री मेंटॉरशिपमध्ये काय मिळेल मॅम आम्हाला? सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला I B अनुरूप, फक्त आय बीसाठी, बाकी दुसऱ्या परीक्षेसाठी नका ह्याच्यावरती कॉल करू. ही आय बीच्या आता जागा आल्या आहेत त्याच्यासाठी म्हणून डेली टार्गेट्स देऊ आम्ही तुम्हाला, वीकली टार्गेट्स देऊ आणि मंथली टार्गेट्स. ओके, म्हणजे आपले जे पाच विषय आहेत आय बीसाठी ते दर मंथमध्ये कोणते कोणते विषय आपले कव्हर व्हायला पाहिजे, त्या मंथच्या टार्गेट्सला आपण चार हफ्ते जे असतात प्रत्येका मंथमध्ये, प्रत्येका हफ्त्यामध्ये आपण काय काय अभ्यास करायला पाहिजे आणि त्यानंतर दररोज किती ते किती अभ्यास करायचा. जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉब मॅनेज करून उर्वरित वेळेत आपण कसे हे पाच विषय कव्हर करू शकतो. जर तुम्ही फुल टाइम स्टुडंट असाल तर किती वाजता अभ्यासाला बसायचं, मध्ये ब्रेक कधी घ्यायचा, जर तुमची काही हॉबी असेल तर तिला पण कसा वेळ द्यायचा आणि पुन्हा रात्री झोपायच्या आधी कसा अभ्यास करायचा, हे सगळं आम्ही तुम्हाला फ्री मेंटॉरशिपमध्ये सांगू. सेकंड काय राहील याच्यामध्ये, जे टियर वन म्हणजे जे बॅच वन आणि बॅच टूचे व्हिडिओज असतील त्यामधले काही आम्ही ॲनालिसिस करून आधी आय बीमध्ये कोणते क्वेश्चन्स आले होते, आता कोणते येऊ शकतात, ह्या विषयांवरती आपण सगळे आपले लेक्चर्स फ्रेम करतो. जे आम्हाला वाटत आहे की इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे that every student should do this topics, ते टॉपिक्स आम्ही तुम्हाला इथे लेक्चर फॉर्मॅटमध्ये देऊ. ठीक आहे, म्हणजे यांचेच व्हिडिओ, जर हा व्हिडिओ एवढा असेल एका तासाचा तर त्याच्यातलं जे काही इम्पॉर्टंट घटक आहे समजा थर्टी फॉर्टी मिनिट्सचा, तेवढे व्हिडिओज आम्ही तुम्हाला यूट्यूबवरती सगळ्यांना फ्रीमध्ये प्रोव्हाइड करू. प्लस तुम्हाला अजून काही लागत असेल, काही अजून तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल जे आमच्याकडून सुटलं असेल ते पण आम्ही देऊ, फक्त आय बीसाठी, दुसऱ्या कोणत्या एक्झाम्ससाठी नाही. तर तुमची ही थर्ड बॅच जी आहे ती फ्री मेंटॉरशिपची आहे. डेली, वीकली, मंथली टार्गेट्स मिळतील आणि काही तुम्हाला लेक्चर्स यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. या तीन बॅचेस आहेत आणि मी सारखं सारखं सांगत आहे, खूप सुवर्ण संधी आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स आहेत, खूप जास्त जागा निघालेल्या आहेत आणि एक्झामचं जे स्वरूप आहे किंवा जो पॅटर्न आहे, जो सिलेबस आहे तो आपल्या हातातला आहे, खूप अवघड असा नाही आहे. आणि जे आपण नेहमी ज्या विषयाला घाबरत असतो जे म्हणजे जनरल स्टडीज, ते पूर्ण मिळून सगळे विषय polity, history, geography, environment, economics सगळं मिळून फक्त वीस मार्काला आहे. म्हणून आपण ही एक्झाम क्रॅक करू शकतो. Just trust in yourself, trust on us. आणि ही एक्झाम आपण दोघेही, आपण you as a student and we as a teacher, we will work as a team in Sangam and we will just clear this exam. Okay, जर तुम्हाला काहीही डाऊट्स असतील तर मी खाली तुम्हाला फोन नंबर देत आहे, माझा पर्सनल फोन नंबर, सरांचा फोन नंबर, त्याच्यावरती तुम्ही कधीही कॉल करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी हे जे तीन बॅचेस सांगितले आहेत त्यांचे तुम्हाला फॉर्म देत आहेत, देत आहे Google form. तुम्हाला जीही बॅच आवडत असेल, जर काही डाऊट असेल तर कॉल करा. जी बॅच आवडत असेल सरळ तो Google form भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा. तुम्ही आता एक दोन दिवस वाया घालवू नका, खूप कमी वेळ आहे, अभ्यास लगेच चालू करा. कारण आपले जे कॉम्पिटिटर्स असतात, कधीही लक्षात घ्या, जे पास होणारे विद्यार्थी असतात आणि जे काही मार्कांनी मागे राहतात त्यांच्यात फरक एक असतो. पास होणारे विद्यार्थी त्या क्षणाला they act on the moment, जो आत्ता क्षण आहे तेव्हा ते ॲक्ट करायला चालू करतात. पण जे काही मार्कांनी मागे राहतात ते विचार करतात, करू की नको, काय करू. तर तुम्ही त्या विचारात पडू नका. एकदा आपण आलो आहोत कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करायला तर जस्ट चालू करा अभ्यास, ठीक आहे. ठीक आहे, तर तो फॉर्म भरा, कॉल करा आणि काही डाऊट असले तर कधीही कॉल करा. Thank you, thank you so much.